Hello guys.
Hello guys.
Hello guys.
Ram Ram. नमस्कार मंडळी, या ब्लॉगसाठी मी खूप एक्सायटेड होती आणि येस, त्यासाठी लागणारं थोडंसं साहित्य राहिलं होतं जे की मी आणि मयू घ्यायला गेलो आणि त्यानंतर मी सगळी तयारी करून ठेवली होती आणि बाप्पा येणार होते याचा मला खूप आनंद होता, कारण फर्स्ट टाईम आमच्याकडे गणपती बाप्पा येणार होते. लास्ट इयरला आमच्याकडे काही कारणामुळे गणपती बाप्पा नाही बसू शकले. सो आदल्या दिवशीच आम्ही मूर्ती सिलेक्ट करून घेऊन आलो होतो आणि ऑफकोर्स मूर्ती सियाच्या चॉईसची होती आणि तिच्या आग्रहास्तव आम्ही हीच मूर्ती सिलेक्ट केली. त्यानंतर आम्ही दोघांनी, मी लहानपणापासून बघितली होती की पूजा कशी करतात, सो आम्ही दोघांनी घरीच पूजा केली. बाकी पूजा यूट्यूबवर बघून, बाकी पूजा मम्मीकडे मी बघितली होती. सो तशी पूजा झाली आणि छान. ॲक्च्युली आम्ही आमच्या आईबाप्पांना बोलवलं होतं, बट त्यांना काही कारणाने जमलं नाही. सो आम्ही व्हिडिओ कॉलवर ते आमच्याशी कनेक्ट होते आणि त्यांनासुद्धा आम्ही व्हिडिओ कॉलवर दाखवत होतो गणपती आम्ही कसं बसवतो आहे, कशी पूजा वगैरे, आणि ते सुद्धा आमच्यासोबत व्हिडिओ कॉलला कनेक्ट होते. सो आम्ही मस्त गणपती बसवले, छान वातावरण होतं, खूप सुंदर वातावरण होतं आणि मी खूप हॅपी होती. ॲक्च्युली बाप्पासोबत माझा एक वेगळा बॉन्ड आहे आणि येस, खूप खूप छान वाटत होतं मला. आणि हे जे डेकोरेशन तुम्ही बघतायत हे ऑफकोर्स मला गौरी वहिनीने हेल्प केली आहे आणि नाईंटी पर्सेंट तिने मला हेल्प केली आहे, मी टेन पर्सेंट सॉरी तिने डेकोरेशन केलं आहे आणि मी तिला हेल्प केली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. सो असं छान असं डेकोरेशन करते आणि ती ऑलवेज मला कुठल्याही माझ्या गोष्टीत हेल्प करते. So thanks to her. आणि यानंतर आम्ही छान बाप्पांचं पूजा वगैरे झाली आणि छोटासा व्हिडिओ फोटोशूट्स वगैरे झाले. त्यानंतर त्यानंतर मी माझ्या ऑफिसच्या बाप्पांना बसवण्यासाठी म्हणून गेलो आणि हे सगळं डेकोरेशन मी आणि माझ्या टीमने केलं होतं. आणि ही आहे माझी गर्ल्स गँग आणि आम्ही सगळे मिळून छान डेकोरेशन केलं होतं. येस, संध्याकाळी भाऊ आणि वहिनींना घरी बोलवलं होतं, कारण त्यांच्याकडे पण बाप्पा येणार होते आणि खूप घाई गडबड झाली होती. त्यांना इकडे येणं पॉसिबल नव्हतं आणि आम्हाला तिकडे जाणं पॉसिबल नव्हतं. लास्ट इयरला आम्ही एकत्र गण सेलिब्रेशन केलं होतं, बट ह्या वर्षी ते पॉसिबल झालं नाही. सो मी त्यांना संध्याकाळी आरती करायला या म्हणून सांगितलं आणि ते आलेसुद्धा. आणि इकडे आमचा अपकमिंग छोटा Vlogger, खूप मस्तीखोर Vlogger झाला आहे तो आणि खूप छान मस्ती करत होती. त्यानंतर वहिनीने आणि भाऊने खूप छान पूजा केली. ऑफकोर्स वहिनीला मी परत एकदा thanks म्हणेल, कारण मला खूप गोड अशा वहिन्या भेटल्या आहे आणि वहिनी मला ऑलवेज इच अँड एव्हरी गोष्टीमध्ये हेल्प करते. मग ती कुठलीही गोष्ट असली तर इनफॅक्ट माझ्या इच अँड एव्हरी गोष्टीचं सोल्युशन आहे माझी वहिनी. सो आमच्या दोघींमधला असा क्यूट बॉन्ड बाप्पा ऑलवेज असाच राहू दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि त्यानंतर आम्ही छान सेल्फीज वगैरे घेतल्या. एकदम मस्त व्ही टाईम एन्जॉय केला, खूप साऱ्या गप्पा केल्या. त्यानंतर ते घरी गेले आणि ॲट the end आम्ही मस्त हळदी कुंकू केला आणि सियाचं असं म्हणणं होतं की मला पण हळदी कुंकू करा, सो तिला पण हळदी कुंकू केला. आणि खूप नटखट झाली आहे सिया. तर सियाचा बाप्पा कसा आहे ते मी तुम्हाला शेअर करते. सो हे आहे माझ्या बाप्पाचं डेकोरेशन. सो हे आहे मालेगावच्या डेक बाप्पाचं डेकोरेशन, हे आहे सियाच्या बाप्पाचं डेकोरेशन आणि हे आहे गोपीचं डेकोरेशन. सो आणि हे आहे आमच्या ताऊ दिदींचं डेकोरेशन. I hope तुम्हाला हा मिनी व्लॉग आवडला असेल. सो भेटूयात आपल्या नेक्स्ट व्लॉगला. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.